हॉटेल स्वप्नपूर्ती अतिशय उत्कृष्ट आणि नियोजनबद्ध व्यवस्थापनामुळे अगदी कमी कालावधीत खवय्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवत आहे. या ठिकाणी येणाऱ्या खवय्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे.
हा मिरचीचा ठसका, हा रशाचा भुरका, हा तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा, हा गुळमाटच्या, ही फुटबॉलची किक. वस्तादांचा हा डाव, राजर्षींचा हा गाव, वस्तादांचा हा डाव, राजर्षींचा हा गाव, हा नाद खुळा लावी लळा, किती भिजावा तू.
उत्कृष्ट चव, लज्जतदार भोजन, त्याचबरोबर चुलीवरच्या गरमागरम भाकरी यामुळे या ठिकाणी येणाऱ्या खवय्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. शिरगाव पिरळ रोडवरील कुंभारवाडी फाटा या ठिकाणी बाजीराव संतराम शिंदे यांनी उद्योग आणि व्यवसायाचे महत्त्व जाणून हॉटेल व्यवसायामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला आणि अगदी महिन्याभराच्या कालावधीमध्ये तो सार्थही करून दाखवला. सध्या खवय्यांना आवडणारे भोजन, चव, ठिकाण या सर्वांचा अभ्यास करून शिंदे यांनी चुलीवरच्या भाकरी, उत्कृष्ट चवीचे मटण, चिकन, शाकाहारी जेवण, त्याचबरोबर उच्च दर्जाचे आचारी असे नियोजनबद्ध व्यवस्थापन केल्याने अगदी एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी या व्यवसायामध्ये मिळालेले यश वाखाणण्याजोगे आहे. हॉटेल स्वप्नपूर्ती येथे जेवण्यासाठी येणाऱ्या व्यक्तींना येथील जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं, अशा प्रतिक्रिया इथल्या बऱ्याच ग्राहकांनी दिल्या आहेत. त्यामुळे परिसरातील खवय्यांनी हॉटेल स्वप्नपूर्ती या ठिकाणी एक वेळ अवश्य येऊन भेट द्यावी, असे आवाहन हॉटेल स्वप्नपूर्तीचे मालक बाजीराव शिंदे यांनी केले आहे.
स्वप्नपूर्ती क्वालिटीचं जेवण आहे. मी इथे चार चार पाच वेळा जेवाय आलो. क्वालिटी म्हणजे एकदम झक्कास.
स्वप्नपूर्ती कसबा आहे. बाजीराव शिंदे यांचं हे हॉटेल आहे. आम्ही या ठिकाणी बऱ्याच वेळा जेवायला आलो. जेवण अप्रतिम आहे, खूप छान जेवण आहे. त्याचबरोबर लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी चांगला आहे आणि मालकसुद्धा, मालकाचे प्रतिसाद सुद्धा चांगला असल्यामुळं लोक भरपूर प्र- प्रमाणात इथे येतात. जेवणसुद्धा खूप चांगलं आहे इथलं, अप्रतिम जेवण आहे.
या ठिकाणी मी जेवायला आलो होतो. उत्कृष्ट प्रकारचं जेवण आणि जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. त्यात परत जेवण स्वाद आणि बाकी सर्विस एकदम छान वाटली. नक्कीच सर्वांनी इथं भेट.